नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खमंग मराठी या चॅनलमध्ये. आज करूयात आपण झटपट सांबार इडली आणि चटणीचा बेत. बघा कशा मऊ लुसलुशीत इडल्या आपल्या तयार झाल्या आहेत. आधी आपण सांबारची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी भाज्यांमध्ये 2 शेवग्याच्या शेंगा, एक वांग्याचं कट करून घेतलेलं आहे, एक बटाट्याचे पण काप करून घेतले, छोटे 2 कांदे, नंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो आणि एक अर्धा बाउल कोथिंबीर. आता आपण सांबारला फोडणी जिरं, नंतर यात लगेच आपण कांदा टाकून घेऊ. कांदा एक मिनिटभर आपण परतून घेऊ. आता आपण यात लगेच टोमॅटो, नंतर हा बटाटा, नंतर हे शेवग्याच्या शेंगा आणि वांग्याचे काप आणि कोथिंबीर. सांबारच्या मसाल्यांमध्ये आपण आता घेतलाय सांबार मसाला एक पोहे खाण्याच्या चमच्याने 1.5 चमचा असेल, थोडीशी हळद, थोडा हिंग आणि लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि आपल्या सांबारच्या मापाने मीठ. हे सर्व आता मसाले टाकून घेऊ. थोडंसं एक अर्धा मिनिट हलवू आणि झाकण लावून एक 3 शिट्ट्या करून घेऊ. चला एक मिनिटभर आपण भाज्या त्यात मस्त फोडणीमध्ये परतून घेतल्या. आता आपण हे 1.5 ग्लास पाणी असेल हे टाकून घेऊ आणि 3-4 शिट्ट्या करून घेऊ. आता इडलीच्या पिठामध्ये आपण मीठ टाकून घेऊ, थोडंसं हलवू आणि थोडासा सोडा, अगदी एक चिमूटभर सोडा टाकू. पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आपण त्यात हे स्टँड सेट करून घेऊ. आता आपल्या 5 ते 7 मिनिटांमध्ये इडल्या वाफवून तयार होतील.
आपण आता खोबऱ्याची चटणी करून घेऊ. त्यासाठी मी आता साहित्य घेतलेलं सांगते. खोबरं आणि हे लसूण, हे आलं, एक 3-4 मिरच्या आहेत, थोडं जिरे घेतलेत, नंतर डाळ असतील एक 2-3 चमचे, शेंगदाणे असतील 2 चमचे, कढीपत्ता असतील 2-3 काड्या आणि अर्धा बाउल कोथिंबीर, त्यातच मीठ आणि साखर. चटणीमध्ये आपण थोडंसं 1-2 चमचे दही टाकून घेऊ. आता आपण कुकरचं झाकण काढलंय, थोडंसं हटून घेऊ आणि हे आता उकळायला ठेवू. आणि आधी आपण सांबारला फोडणी देऊ, नंतर हा कढीपत्ता आणि हे मिरच्या. आता आपण हे सांबारमध्ये फोडणी टाकून घेऊ. सांबारमध्ये आपण पाणी टाकून घेऊ एक अजून एक ग्लासभर, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि एकीकडे ते उकळतंय तोपर्यंत आपण चटणीला फोडणी देऊ. जिरे, मोहरी आणि हे 2 बाडगी मिरची आणि कढीपत्ता. आता आपण गॅस बंद करू आणि थोडासा हिंग टाकू. माझ्याकडे धने नसल्यामुळे मी फोडणीत थोडंसं एक चमचाभर छोटा धनेजिरे पूड टाकते. आता ही फोडणी आपण चला तर असा हा आपला झटपट इडली सांबार आणि खोबऱ्याच्या चटणीचा बेत मस्त पटकन होणारा. चला तर मग तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा. Thank you for your love and support.